श्री स्वामी समर्थ. आज आपण डिंकाचे लाडू खाल्ल्याने काय फायदे होतात याविषयी माहिती बघणार आहोत. डिंक लाडू खाल्ल्याने हाडे मजबूत होतात आणि हाडे ठिसूळ होत नाहीत. डिंक लाडू खाल्ल्याने शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. डिंक लाडू खाल्ल्याने शरीराचे तापमान उबदार राहण्यास मदत होते. डिंक लाडू खाल्ल्याने थकवा नाहीसा होतो. डिंक लाडू खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकले जातात आणि चयापचय वाढतो. डिंक लाडू खाल्ल्याने सुरकुत्या आणि फाईन लाईन कमी होण्यास मदत होते. डिंक लाडू खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. डिंकाचे लाडू खाल्ल्याने स्नायू मजबूत होतात. डिंक लाडू खाल्ल्याने पुरुषांना अशक्तपणा आणि पुरुषत्वाशी संबंधित समस्यांशी लढण्यास मदत होते. डिंक लाडू खाल्ल्याने गर्भवती महिलांना ताकदीची गरज असते. डिंक उष्ण असल्यामुळे विशेषतः थंडीमध्ये याचं सेवन करणे फायदेशीर ठरते. श्री स्वामी समर्थ.